हॅलो फ्रेंड शंकरपुळजी आमच्या गोया खातीर तुम्ही मरे के सत्ता पळव नसलेली आडीची सत्ता येईल तुमच्याकडे किती आणि त्या सत्तेचा माज येला तुम्हाला त्या सत्तेचा माज येला म्हणून मरे ज्या लोकांनी आधार दिल्लो निवडून येऊपे रे त्यां सोतोव उठले त्यांले तुका पण हे स्थळ आमच्या देवांचे आमच्या जागेकारांचे ह्याच जागेकारांनी पहिलीच्या आमदाराक उडवलेलो आणि त्या बूथ शिकलेली तुमची तीच परिस्थिती आहे तुमची तीच परिस्थिती आह शंकर पोळजी तुमच्या अगेन्स्ट उलयता म्हणून शंकर पोळजी वाईट बरे करा मरे लोकां खातीर बरे करा मरे झाले बरे उलयतलो कितें रे आ आणि ती सांडा बिमाणां वाटतात ते पार्शेलिटी करू नाका रे ते सांबाणं कसली वाटतात ती सगळो कोळश्याचो पयसो तो कळ्ळें तुका वाटपाक कितें आला आणि लोकांना सांगता आम्ही लाचार जाऊ ये नाका ह्या राजकारण्या फुड्यात स्वाभिमानान जगिया दोन किलो साखर एक किलो पीठ एक किलो मीठ आणि किती आह न हातून आमचा संसार ना आणि सण जावचे ना तुका कित्याक वाडटात वाटतात ते आमकां खबर आहात आम्हीच ते आमकां वठां खातीर कविता बरं ऐका आमदाराच्या भावाक राग येता कवितेचे नाव शंकर सत्य उलयता म्हणून आमदाराच्या भावाक राग येता शंकर पोळजीक पिसो म्हणता कपिल शर्मा शो म्हणून कमेंट मारता कपिल शर्मा शो सारको दाखयता मिलिंदाचे उलयतालो त्यांना बरो कुदकुत्तालो मिलिंदाचे उलयतालो त्यांना बरो कुदकुत्तालो स्मायली धाडालो मरगाड टालो गलातल्या गालात हांताल स्माईली धाडालो हांसतालो म्हाजो भाव माझा आमदार जातो ती वाट पळयतालो माझा भाव आमदार केना जातालो ती वाट पळयतालो अरे तूच मरे तो म्हजे व्हिडिओ व्हायरल करतालो अरे तूच मरे तो माझे व्हिडिओ व्हायरल करतालो खरे खरो रंग तुझ्या भावान निवडून येतकूच दाखयलो खरो रंग तुझ्या भावान निवडून येतकूच दाखयलो ज्या पक्षान ते निवडून हाडलो तेकाच फटलो ज्या पक्षान तेका निवडून हाडलो त्याच पक्षाक फोटोवन गेलो गेला खातीर आपापी आणि लाचार झालो ज्या लोकांनी निवडून हाडला त्याच लोकांचा विश्वासघात केलो ज्या लोकांनी निवडून हाडलो त्याच लोकांचा विश्वासघात केलो तुझ्या भावान देवांचे शपथी खाल्ले तुझ्या भावान तुझ्या भावान तुझ्या भावान देवांचे शपथी खाल्ले देवाक फटयले ते फटयले लोकांकूय फटयले म्हणून आम्ही उलोवपाक पावले तेणी फटींगपणा केले म्हणून आम्ही उलोवपाक पावले ना कोण आसलो म्हणून आम्ही उलोवपाक पावले तोंड वयर काढून आनी उलयता लज नासलेले तोंड वयर काढून आनी उलय लज नासलेले कोणी चितलेले मिलीन पडटलो कोणी चितलेले मिलीन पडटलो या फावटी देवाकूच नका तेका त्या माज मज लोकां लोकांकडे उन्मत्तपणान वागतालो आपणाक जाय ते करतालो म्हणून आमच्या तेका उडयलो म्हणून आमच्या देवानूच फुडली तुझी परिस्थिती तीच असा अरे तुझ्या भावाक वयर काढला अरे तुझ्या भावाक वयर काढला त्या आमी बसयला त्या आमी बसयला लायकी नासलेली ला त्याची आमदार तेणी केन्ना सत्ता पळोवंक नसलेली म्हणून तेका सत्तेचो माज येयला म्हणून तेका सत्तेचो माज येयला आणि ही सत्य, सत्य आण परिस्थिती एक एक शब्द शंकर पोळजीन बरयला हांगासून देव बरें करू